नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना माहितीच आहे की इतिहासामधील सर्वात मोठी भरती जी आहे ती Mpsc मार्फत लॉन्च झालेली आहे आणि ह्या भरतीसाठी सर्वच विद्यार्थी जे जोमाने प्रयत्न करत होते त्या विद्यार्थ्यांसाठी ही खरंच खूप मोठी सुवर्ण संधी आहे. इतिहासातील सर्वात मोठी भरती ह्या भरतीला म्हणायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी भरती आहे Mpsc गट ब आणि गट क परीक्षेसाठी, जिला नाव चेंज झालेलं आहे नागरी सेवा अराजपत्रित संयुक्त परीक्षा गट ब आणि गट क. गट ब आणि गट क पदासाठी जे विद्यार्थी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी समजायची आहे आणि त्यांनी अधिक जोमाने अभ्यासासाठी लागायचं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी आज आपण Spectrum Academy कडून हे ऑनलाईन मार्गदर्शन शिबिर घेऊन आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अराजपत्रित पदांसाठी जी भरती आलेली आहे याच्यामध्ये एकूण पदसंख्या किती आहे, कोणत्या पदासाठी पदसंख्या किती आहे, त्याच पद्धतीने एज क्रायटेरिया काय आहे, अभ्यासक्रम कोणता आहे, या सर्वांबद्दल सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना तर ठाऊकच आहे ही नागरी सेवा अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे ही पूर्व परीक्षा रविवार दिनांक 30 एप्रिल 2023 रोजी होणार आहे. म्हणजे आजपासून जर विचार केला तर तुमच्याकडे 95 डेज जे आहेत ते शिल्लक राहिलेले आहेत आणि ह्या 95 डेज मध्ये 95 दिवसामध्ये तुम्हाला तुमचा अभ्यासक्रम जो आहे हा पूर्ण करायचा आहे, त्याचं नियोजन जे आहे ते करायचं आहे. अभ्यासाचं नियोजन करत असताना परीक्षेचा फॉर्म सुद्धा वेळेवर भरणं तेवढंच गरजेचं आहे. अर्ज करण्याचा जो कालावधी आहे हा कालावधी 25 जानेवारी 2023 ते 14 फेब्रुवारी 2023 पर्यंत आपण या परीक्षेचा अर्ज जो आहे तो करू शकणार आहात आणि ह्या परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे ते परीक्षेच्या 7 दिवस आधी आपणापर्यंत येऊन पोहोचणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नागरी सेवा अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2023 याच्यामध्ये एकूण पदसंख्या आहे 8169. पुन्हा एकदा आकडा लक्षात ठेवा, एकूण पदसंख्या आहे 8169. याच्यामध्ये गट ब आणि गट क अशा दोन्ही पदांचा समावेश जो आहे तो झालेला आहे. यामध्ये गट ब ची जी पदे आहेत, गट ब च्या पदांसाठी 660 पदे जी आहेत ही गट ब साठी आहे आणि उरलेली 7509 पदे जी आहे ही गट क या पदासाठी आहेत. याच्यामध्ये वेगळ्या पदांसाठी संख्या जी आहे ती विस्तृत पद्धतीने तुम्हाला सांगण्यात येते. राज्य कर निरीक्षक, ज्याला आपण स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर असं म्हणत असतो, याची एकूण पदसंख्या आहे 159. पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSI साठी 374 पदांची भरती ही आहे. सहाय्यक कक्ष अधिकारी असिस्टंट सेक्शन ऑफिसरच्या 78 जागा याच्यामध्ये आहेत. दुय्यम निरीक्षक, मुद्रांक निरीक्षक, सब रजिस्टर और इन्स्पेक्टर ऑफ स्टॅम्प ज्याला म्हणतो त्या 49 जागा याच्यामध्ये आहेत. त्याच पद्धतीने दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क एक्साइज ST आपण ज्याला म्हणतो त्या 6 जागा या परीक्षेमध्ये आहेत. त्यानंतर कर सहाय्यक टॅक्स असिस्टंटच्या 468 जागा आहेत. आणि ह्या परीक्षेचं सर्वात मोठं ठरलेलं आकर्षण म्हणजे लिपिक टंकलेखक म्हणजेच क्लर्क टायपिस्टच्या ज्या जागा आहेत त्या 7034 जागा याच्यामध्ये आलेल्या आहेत. 7034 पदांची ही लिपिक टंकलेखकची पदे जी आहेत या भरतीमध्ये आलेली आहेत. आणि ही ह्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी सुवर्ण संधी जी आहे ही सुवर्ण संधी आपल्याला चालून आलेली आहे. तांत्रिक सहाय्यक म्हणजेच टेक्निकल असिस्टंटची एक जागा त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. एवढ्या पदांसाठी आपल्याला ही भरती जी आहे ही आलेली आहे आणि त्या पदांसाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे. आपण नेमक्या कोणत्या पदासाठी कोणत्या पदाच्या क्रायटेरियामध्ये बसतो, मग ती शैक्षणिक अर्हता असेल, वयोमर्यादा असेल, शारीरिक अर्हता असेल, या सर्वांचा विचार करून विद्यार्थी मित्रांनो परीक्षेची तयारी जी आहे ती करायची आहे. मग आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ह्या परीक्षेसाठी नेमकी शैक्षणिक पात्रता आणि अर्हता काय पाहिजे आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी पात्रता आहे सगळ्यांना कॉमन, तो भारताचा नागरिक असावा, ही पात्रता तर आहेच. त्याबरोबर शैक्षणिक अर्हतेचा जर विचार केला तर कोणत्याही संविधानिक विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जर जे लास्ट इयरला विद्यार्थी आहेत ते अपियर म्हणून फॉर्म भरू शकणार आहे, पण त्यांच्या मेन्स एक्झाम होईपर्यंत, मुख्य परीक्षेपर्यंत त्यांचा लास्ट इयरचा रिझल्ट जो आहे तो लागणे आवश्यक असतं. अपियर विद्यार्थी फॉर्म भरताना आपला रिझल्ट कधीपर्यंत येऊ शकतो याचा विचार करून तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे किंवा एक प्रॅक्टिस म्हणून सुद्धा तुम्ही तो पेपर देऊ शकणार आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्व पदांसाठी मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगासाठी हा क्रायटेरिया सगळ्यात महत्त्वाचा आहे. मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं तेवढंच गरजेचं आहे. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला लिपिक टंकलेखक किंवा कर सहाय्यक या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे टायपिंगची टेस्ट झालेली असणं गरजेचं आहे. टायपिंगमध्ये मराठी 30 आणि इंग्रजी 40 हा क्रायटेरिया तुम्ही पार पाडलेला असणं गरजेचं आहे. ही अर्हता जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच सर्व पदांसाठी पात्र ठरू शकतात. याच्यामध्ये वयोमर्यादेचा जर विचार केला तर वयोमर्यादा जर म्हटली सर्वसाधारण 18 वर्ष किमान वयोमर्यादा दिलेली आहे आणि सहाय्यक कक्ष अधिकारीसाठी किमान वयोमर्यादा ही 18 वर्ष आहे. बाकीच्या सर्व पदांसाठी मग राज्य कर निरीक्षक असेल, पोलीस उपनिरीक्षक असेल, दुय्यम निबंधक, दुय्यम निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, लिपिक टंकलेखक या पदांसाठी जी अर्हता आहे किमान अर्हता वयोमर्यादेची ही 19 वर्ष आहे आणि कमाल वयोमर्यादा जी आहे ही सर्वसाधारण गटासाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 38 आहे, तर मागासवर्गीय किंवा रिझर्व्ह कॅटेगरीसाठी जर विचार केला तर 43 वयोमर्यादा त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे. पण PSI पदाचा विचार केला तर तिथे मात्र वयोमर्यादा जी आहे सर्वसाधारण गटासाठी 31 आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 34 वयोमर्यादा त्याच्यामध्ये दिलेली आहे. शारीरिक अर्हतेचा जर विचार केला तर पोलीस उपनिरीक्षक आणि दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क या दोन्ही पदांसाठी आपल्याला शारीरिक अर्हता आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पुरुष असतील त्यांची पोलीस उपनिरीक्षक आणि दुय्यम निरीक्षक या पदासाठी उंची जी आहे 165 सेंटीमीटर आणि छाती न फुगवता 69 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने स्त्रियांचा जर विचार केला, महिला वर्ग जर फॉर्म भरणार आहे तर त्यांच्यासाठी उंची जी आहे ती 157 सेंटीमीटर आणि किमान उंची जी आहे दुय्यम निरीक्षकासाठी 155 सेंटीमीटर उंची जी आहे ती असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला तो फॉर्म जो आहे भरता येणार आहे. त्यानंतर टंकलेखनाचा अर्हता जी आहे ती तुम्हाला आत्ताच नमूद केलेली आहे. त्याच्यामध्ये मराठी टंकलेखनाचा वेग जो आहे तो किमान 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग 40 शब्द प्रति मिनिट असणं गरजेचं आहे. तर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक या दोन्ही परीक्षेसाठी तुमच्याकडे ती पात्रता असणं खूप गरजेचं आहे. ही पात्रता जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही तो फॉर्म भरू शकणार आहात, अन्यथा तुम्हाला तो फॉर्म भरता येत नाही. आता तुमच्याकडे जी अर्हता आहे ती तुम्ही पूर्ण केलेली असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचे टप्पे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा तुम्हाला दोन टप्प्यामध्ये द्यायची आहे, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. याच्यामध्ये सहाय्यक कक्षापासून तर तांत्रिक सहाय्यकापर्यंत पहिला जो टप्पा आहे संयुक्त पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा अशा दोन गटामध्ये तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे ती 100 गुणांची 100 प्रश्न असलेली परीक्षा होणार आहे आणि दुसऱ्या जो आहे मुख्य परीक्षा ही सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, दुय्यम निबंधक, मुद्रांक निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक या पदांसाठी मुख्य परीक्षा ही 400 गुणांची असणार आहे. तर उरलेल्या पदांसाठी म्हणजेच दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, कर सहाय्यक आणि तांत्रिक सहाय्यक याच्यासाठी मुख्य परीक्षा जी आहे ती तुमची 200 गुणांची असणार आहे, म्हणजे एकच पेपर तुम्हाला मुख्य परीक्षेचा द्यावा लागणार आहे.
पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी शारीरिक क्षमता चाचणी ही देखील तुमची 100 गुणांची असते. त्याच्यामध्ये गोळाफेक आहे, पुलअप्स आहे, लांब उडी आहे, धावणे आहे. एकूण गुण जे आहेत ते 100 गुणांची ही तुमची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाणार आहे. महिलांसाठी गोळाफेक 20 गुणांसाठी, धावणे 40 गुणांसाठी आणि चालणे 40 गुणांसाठी असे एकूण 100 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाते. आणि PSI पदासाठी याच्यानंतर तुम्हाला 40 गुणांची मुलाखत सुद्धा द्यावी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही खूप मोठी सुवर्ण संधी समजायची आहे आणि या सुवर्ण संधीचा आपल्याला काय करायचं आहे, उपयोग करून घ्यायचा आहे. या सुवर्ण संधीचा उपयोग करून घेताना आजपासून जर तुम्ही अभ्यासाला लागले तर नक्कीच या संधीचं सोनं करण्याचा मार्ग तुमच्याकडे नक्कीच उपलब्ध होऊ शकणार आहे. स्पेक्ट्रम अकॅडमीचं योगदान तुमच्यासाठी नेहमी सतत उपलब्ध असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीकडून ऑफलाईन ऑनलाईन बॅचेस ज्या आहेत त्या या परीक्षेसाठी सुरू झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने ऑनलाईन ऑफलाईन टेस्ट सिरीज सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर त्या मार्गदर्शनाचा जर तुम्ही उपयोग करून घेतला तर नक्कीच तुम्हाला या परीक्षेसाठी मदत होणार आहे. Spectrum Academy कडून ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा लॉन्च झालेली. एकूण 30 टेस्ट ज्या आहेत या 30 टेस्ट तुम्हाला 15 मॉक टेस्ट आणि 15 तुमच्या सब्जेक्ट वाईज टेस्ट ज्या आहेत ह्या टेस्ट होणार आहेत. या परीक्षेसाठी तुम्ही आत्तापासून जर मेहनतीने खूप योग्य पद्धतीने अभ्यास करायला जर सुरुवात केली तर नक्कीच इतिहासातील ही सगळ्यात मोठी भरती तुम्ही यशस्वीरित्या पार पाडणार आहात. आणि जे बऱ्याच दिवसापासून आपलं स्वप्न होतं की शासकीय सेवेमध्ये नोकरी करून एखादं पद मिळवायचं, ते नक्कीच तुम्ही ग्रहण करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही सुवर्ण संधी कोणीही सोडू नका. या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या भरतीमध्ये आपल्याला यशस्वी होऊन आपल्या सेवेमध्ये कार्यरत व्हायचं आहे. त्यासाठी Spectrum Academy कडून सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा. येणाऱ्या भरतीसाठी Spectrum Academy कडून असेच वेगवेगळे, मग ते सिलेबस असेल, वेगळ्या विषयांचा अभ्यासक्रम असेल, अभ्यास नेमका कसा करायचा, 90 दिवसामध्ये अभ्यास कसा संपवायचा, प्रत्येक विषयाचं वेटेज किती आहे कोणत्या पेपरसाठी, ह्या सर्वांबद्दल इत्थंभूत माहिती यापुढेही तुम्हाला मिळत राहणार आहे. त्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचं ऑनलाईन यूट्यूब चॅनल बघायला विसरू नका. त्याचबरोबर स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. तुमच्या कमेंट सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला काही शंका असेल तर त्या शंकेचं सुद्धा आपल्याकडून नक्कीच निरसन करता येणार आहे. Thank you.